सुगरण मम्मी फेल होऊन गेली आज. नमस्कार, मी सिल्लोडची लाडकी Vlogger Khushi. आपल्याला जायचं होतं गरबा खेळायला. मग म्हटलं काहीतरी पोटभर खाऊन जाऊ. तर माझ्या सुगरण मम्मीने बनवली होती खिचडी. पुरा गारा गारा करून टाकला होता खिचडीचा. सुगरण मम्मी के हाथ से भारी मिस्टेक हो गई आज खिचडी बनाने में. मला असं झालं होतं की इस खिचडी को क्या नाम दे, समजत नव्हतं. गरबा खेळायला जातच होते तेव्हा रस्त्यात ही पिल्लू भेटली. ती म्हणे, अय sillod ची khushi, नुसतं तुझीच हवा करते का? मला बी घे ना व्लॉग मध्ये. पहिलेच जायला उशीर होऊन गेला होता, त्यामुळे मी लगेच गरबा खेळायला सुरुवात केली. आता सुरू केला म्हणजे काही अडचणी येणार नाही असं थोडी होणार आहे. ही गुतली पाया चटाई. मेरे साथ कधी अच्छा नाही हो सकता. जाऊ द्या, पण पब्लिक तर बेकार आलेली होती गरबा खेळायला. हा नान करते काय, म्हसोबा गल्ली बोलते. त्यानंतर थोडा ब्रेक झाला. या बारीकला म्हणलं, नाच नाच. तो म्हणे, अय sillod ची khushi, मी फुकटमध्ये नाही नाचत, पैसा फेक फिर तमाशा देख. त्याला म्हणलं, जाऊ दे रे भाऊ, नको नाचू तू, मी काही पैसे नाही आणले आज. त्यानंतर गिफ्ट वाटणं सुरू झाले. आपल्या ग्रुप मधल्या एका फ्रेंडला भेटलं गिफ्ट. तिला म्हणलं, बघू दे ना आम्हाला काय आहे तर. ती म्हणे, घरी जाऊन पूजा केल्यानंतर फोडणार आहे मी गिफ्ट. ये मैं हूँ और हे मेरी फ्रेंड है और हमारे यहाँ गिफ्ट के लिए वाट पाहणं चालू आहे. हे बघा, आपल्या व्हिडिओमध्ये हाय करताना गरबा प्रेमी.